त्या माल्यवनाचा शेवट होणार तरी कधी, म्हणून अथक परिश्रम करण्यासाठी
आवाज. नमस्ते महामाये श्रीपीठे सुरपूजिते, दृष्टदुंदन मारी हस्ते, आदि माये नमोस्तुते, आदि माये नमोस्तुते, आदि माये नमोस्तुते.
हे नारदा, या भगवती मातेचा मंगलकरीचा आशीर्वाद, मंगलकरीचा आशीर्वाद, मंगलकरीचा आशीर्वाद.
आई जे हवं होतं ते मिळालं, तुझा आशीर्वाद मिळाला, समाधान झालं.
हा, हम्म, कोणती रे?
पण आई एकच चिंता आहे, आई पुढे काय, पुढे कसं होणार? नारायण नारायण.
नारदा, अरे मी सुद्धा तोच विचार करते, कारण त्या माल्यवान दैत्याचा लवकरात लवकर शेवट तर व्हायलाच हवा.
हा हा
याच्यासाठी नारदा, पुत्र तर जन्माला आलेला आहे, पण तो पुत्र जन्माला आलेला आहे, त्या पुत्राकडून त्याला मरण सुद्धा आहे.
आई मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की एखादा भक्त काहीतरी आपल्या जीवनात कमी असतो म्हणून आपली भक्ती करतो, पण भक्ती केल्यानंतर तुम्ही त्या भक्ताला देता पण ते अर्धवट का?
हा हा, नारदा, देव हे कसोटीचे कडे आहेत.
हा
ज्याप्रमाणे सुख देण्यासाठी तत्पर होतात त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या जीवनात दुःख सुद्धा द्यायला हवं.
हा
जर त्याला अपरंपार सुख जर दिलं असेल तर तो मनुष्य शेफारून जाईल, आणि अति दुःख जर दिलं असेल तर ते दुःख त्याला सहन सुद्धा होणार नाही.
बरोबर आहे, सत्य आहे.
म्हणून समतोल, सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख.
हा मग आई असं जरी असलं असेल तरी या विश्वाचं संकट हे दुरापास्त व्हायला नाही.
हा होय नारदा, हे संकट दूर करण्यासाठी मी सुद्धा प्रयत्न करते.
हा
मग नारदा, हा जन्माला आला तो वेडसर जन्माला आला, पण तरी सुद्धा त्याचं भाकीतच तसं होतं आणि त्याचं भाकीत तसं असल्या कारणानं त्याला तसा जन्माला घालावा लागला.
हा हा हा
जरी वेडसर असला ना तरी सुद्धा त्या माल्यवान दैत्याचा शेवट होणार हे नाही.
हा पण आई हा प्रकार का? हा आवाज कोणाचा?
आवाज आवाज
नारायण नारायण.
आई, मंगलमय आशीर्वाद.
हे मुनिश्रेष्ठ, तुम्हालाही नमस्कार.
कल्याण मस्तु, शुभम भवतु मंगलम.
आई,
हा
निद्रावस्थेत असताना स्वप्नात मला दृष्टांत दिलास.
होय राजन.
आज तुझी मूर्त स्वरूप माझ्या नेत्रासमोर उभं राहिलं.
हा
आई, तुला दिल्या शब्दाप्रमाणे त्या दैत्याला मी भिडलो गेलो गो.
हम्म हा
ब्राह्मणाचं रक्षण करत असताना दैत्याचं माझं युद्ध झालं, पण आई, त्याच्या शक्तीपुढे माझा निभाव लागला नाही.
शाबास. हा
एवढंच नव्हे तर धूम्रास्त्राची प्रेरणा त्याला केली. सर्वत्र धुळीचे लोट या गगनाला भिडल्यासारखे झाले.
हा.
आणि त्यात तो दिसेनासा झाला आई. मी शोध घेतला पण मला तो मिळाला नाही. मग आई, मी त्याला कुठं शोधू?
राजन, चिंता करू नकोस. अरे हे नाट्यमय जीवन मीच रंगवलंय.
माझी आई
माल्यवनाचा शेवडा होणारच आहे, पण त्या ठिकाणी तुला अपयश आलं आणि अपयश येताच माझ्या चरणापर्यंत आलास.
कोणत्या तऱ्हेने? हा, का
चिंता करू नकोस, मी तुला अभय देते. पण राजन, आणखी एक कार्य तुला करावं लागेल.
पण बोल, असं कोणतं कार्य?
तो पहा, तो पहा, त्या ब्राह्मणाचा वेडसर मुलगा, त्या ब्राह्मणाचा वेडसर मुलगा स्वतःचा आत्मघात करण्यासाठी जातोय.
कोण तो बालक? मग याचं काय करायचं आई?
जा आणि त्या ब्राह्मणाच्या मुलाला वाचव. स्वतःचा आत्मघात करण्यासाठी जातोय.
जशी आपली आज्ञा तुझी आज्ञा शतावन्न मानून त्या बालकाला रक्षणासाठी आई मी जातोय, पण वेळ पडली, गरज लागली तर तुला हाक देईन.
जा. हा हा,
आई, तुझं दर्शन देण्यासाठी.
हाके सरशी धावून ये, हाके सरशी धावून ये, हाके सरशी धावून ये.
नारायण नारायण.
आहे तुला सुद्धा आशीर्वाद.
आई, हा गेलाय खरा, पण या भक्तांच्या अवतीभोवती आशीर्वादाचं वलय हवंय.
हा,
हम्म.
मग याच्यासाठी आई चाल म्हणतोय.
चल नारदा.